Baramati तालुक्यातील माळेगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रविराज तावरे यांनी विविध ठिकाणी घेतलेल्या कोपरा सभा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. या सभांमध्ये फोडण्यात आलेल्या मटक्यांवरून आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे समर्थक चांगलेच भडकलेले आहेत. सभांमध्ये मडकी फोडणे हे जाणून बुजून केले जात असल्याचा त्यांचा दावा असून पक्षाच्या नेत्यांनी अशा कार्यकर्त्यांना आवरावे अशी मागणी देखील या समर्थकांनी केली आहे.
आपण बघितलं असेल, माळेगावमध्ये एका लोकल न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक थोडा केविलवाना प्र एक प्रकार बघितला. याच्यामध्ये काही लोक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रचार करतायत आणि प्रचार करताना त्यांनी मडकी फोडणे आणि पवार साहेबांच्या विरोधात जे गरळ ओकली गेली, सुरुवातीला तर मी त्याचा निषेध करतो. राजकारण होत राहतं, इलेक्शनमध्ये मतं मागणं ज्याचा त्याचा अधिकार आहे, परंतु ज्या पद्धतीने प्रचार केला जातोय आणि माझा प्रश्न आता या स्थानिक नेत्यांना नाही, कारण काय होतं, काही लोकांनी जर लाच सोडली असेल तर त्यांच्याबद्दल बोलणं चुकीचं आहे. पण माझा अजितदादांना प्रश्न आहे की दादा, तुम्ही हे जे सगळं चाललंय की पवार साहेबांच्या नावाने जर लोक मडकी फोडत असतील आणि त्याला तुमचा दुजोरा आहे का? तुमच्या आशीर्वादाने हे सगळं होत आहे का? आणि हे जर तुमच्या आशीर्वादाने होत असेल तर याच्यासारखा मतलब दुर् दुर्दैवी प्रकार नाही. आणि इथून पुढं असल्या गोष्टी अजिबात सहन करणार नाही. सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया खूप तीव्र आहेत, लोकांना हा प्रकार पटला नाही. तुम्ही काय करायचा प्रयत्न करताय? ज्या पवार साहेबांच्या जीवावर तुमचे नेते मोठे झाले, पक्ष मोठा झाला, यांनी सगळ्यांनी पदं भोगली, आज हे जे कोण पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रकार होतोय, तुम्ही जिल्हा परिषद असू द्या किंवा बाकीच्या फंडच्या माध्यमातून इथं निधी येतो माळेगाव सारख्या ठिकाणी, तुम्ही ते साहेबांच्या नावाने मतं मागता आणि मग ही मतं मागितल्यानंतर तुम्हीच निधी घेता, तुम्हीच कामं करता, ठेकेदार आहे तुमच्याच, कमिशन तुमचंच, आणि हे सगळं चालवण्यासाठी तुम्हाला नेत्याची सत्ता असणं गरजेचं आहे. पण तुम्ही नीतिमत्ता विकली हे त्यांनी आता थोडंसं समजून घेतलं पाहिजे. सर्वसामान्य माणसांच्या प्रतिक्रिया ज्या आल्या ते इतक्या तीव्र आहेत की लोकांना अजिबात हा घृणास्पद प्रकार पटलेला नाही. तुम्ही साहेबांसारख्यांवरती नक्की तुमची टीका काय आहे? तुम्ही साहेबांच्या मरणाची वाट बघताय का? तुम्हाला नक्की काय पाहिजे? ज्या माणसाने हयात खर्ची घातली त्या साहेबांनी तुमच्या नेत्याला मोठं केलं. अजित दादा, तुम्ही एक खपवून कसं घेता? तुमच्या पक्षामध्ये जर लोक ह्या पातळीवर जाऊन प्रचार करत असतील तर दादा तुम्ही नक्की काय करताय? तुम्हाला सत्ता नक्की कशी पाहिजे? साहेबांच्या मरण्याची तुम्ही वाट बघताय का? हे सगळे प्रश्न आता उपस्थित का होत आहेत? कारण तुमचे पदाधिकारी गावोगावी जात आहेत, तिथं मडकी फोडतायत, साहेबांच्या नावाने गरळ ओकतायत आणि दादा तुम्ही हे खपवून घेता. माझं म्हणणं आहे, तुम्हाला जर लढाईच करायची आहे ना तर तुम्ही समोरासमोरची लढाई करा, तुमच्या विकासावर तुम्ही मतदान मागा. साहेबांनी केलेल्या आजपर्यंतच्या डोंगरा एवढ्या कामावर साहेब आणि सुप्रियाताई मतदान मागतील. पण हा जो प्रकार जो चाललाय की तुम्ही जे चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करताय साहेबांचं, हे लोकांना पटलेलं नाहीये. आणि मला असं वाटतं अजितदादांना मदत होण्यापेक्षा ह्या विक्षिप्त लोकांमुळे साहेबांची मतं जास्त वाढणार आहेत, कारण सर्वसामान्य लोक ही साहेबांबरोबर सहानुभूती वाढत चालली आहे.